नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून वाईट बातमी समोर आली आहे, कारण दिवसेंदिवस आत्महत्याचे प्रमाण वाढत चालले आहेत. अशातच मालिका विश्वातील एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने निरोप घेतला आहे. तर चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. टी व्ही अभिनेत्री वैशाली टक्कर हिने सोळा ऑक्टोबर रोजी दुपारी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे संपूर्ण टेलिव्हिजन विश्व हादरले आहे. वैशाली टक्कर ही इंदोरमध्ये राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळली आहे. ती बऱ्याच दिवसापासून इंदोरमध्ये राहत होती. वैशालीचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळल्यानंतर तेजाजी नगर पोलीस ठाण्यात याबाबत केस दाखल करण्यात आली. यावेळी तिच्याकडे सुसाईड नोटही सापडली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैशालीच्या डायरीत ज्या गोष्टी सापडल्या त्यावरून तिचा बॉयफ्रेंड हा तिला त्रास देत होता असे दिसून आले आहे. तिचा साखरपुडाही झाला होता, मात्र हे रिलेशन फार काळ टिकलेले नाही. तिचे आणि मित्राचे दिवसेंदिवस भांडण होत चालले होते. या त्रासाला कंटाळून तिने हे टोकाचे पाऊल उचलले आहे अशी माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, वैशाली टक्कर या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.